नाशिक तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील दाखल दरोडा व खुनाचा प्रयत्न. खुनातील मुख्य आरोपी व नाशिक जिल्ह्यातून तडीपार असलेले दोन सराईत आरोपी जेरबंद. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. 13 नोव्हेंबर रोजी रात्रीच्या सुमारास चारचाकी व मोटरसायकलवर आलेल्या अज्ञात आठ आरोपितांनी संगनमत करून गिरनारे येथे फिर्यादीच्या गाडीला डॅश मारून चॉपरचा धाक दाखवून पैशाची मागणी करून अंगावर गाडी घातली व पोलीस अंमलदाराच्या अंगावर गाडी घालून ठार मारण्याचा प्रयत्न केला व मुंगसरे रोडवरील किनारा हॉटेल येथे जेवणाच्या बिलावरून वाद करून तेथे हॉटेलाची तोडफोड करून पार्किंगमधील चारचाकी वाहनांच्या काचा फोडल्याबाबत नाशिक तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी हे गुन्हा घडल्यापासून फरार होते. त्या अनुषंगाने नमूद गुन्ह्याचे समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखाच्या पथकाने गुप्त बातमीदारानुसार आरोपी नामे गणेश रतन सोनवणे, अभिजित अनिल वाघ, राहणार मखमलाबाद शिवार, तालुका जिल्हा नाशिक यांना शिताफीनं ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी व इतर साथीदारांनी मिळून वरील गुन्ह्याची कबुली दिली. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर तसेच अंमलदार परवीन काकड, संतोष दोंदे, नवनाथ शिरोळे, रावसाहेब कांबळे यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.